शिरपूर शहरात आज ज्ञानाचा आणि वाचन संस्कृतीचा उत्सव पाहायला मिळतोय. पुस्तक वाचा, भविष्य घडवा या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला आहे. धुळे जिल्ह्यातील 2 दिवसीय ग्रंथ उत्सवाचे शानदार उद्घाटन आज पार पडले. उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि ग्रंथालय संचालनालयाच्या पुढाकाराने हा उपक्रम राबविण्यात आला आहे. RC Patel college pharmacy campus येथे या ग्रंथ उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाला आमदार, अधिकारी, साहित्यिक, लेखक आणि शिक्षण तज्ज्ञांची उपस्थिती लाभली. ग्रंथ हेच विद्यार्थ्यांचे खरे मार्गदर्शक असल्याचा संदेश यावेळी देण्यात आला. संत साहित्य आणि विचारांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. सकाळी काढण्यात आलेली ग्रंथदिंडी हे ग्रंथ उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरले. विद्यार्थ्यांनी टाळ, मृदंग आणि लेझिम नृत्याने वातावरण भारावून टाकले. भव्य ग्रंथ प्रदर्शन आणि पुस्तक विक्री स्टॉल्स नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत. विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेल्या पुस्तकांचे स्टॉल विशेष कौतुकाचा विषय ठरले आहे. उत्कृष्ट वाचनालये, वाचक, लेखक आणि कवींना यावेळी सन्मानित करण्यात आले. ग्रंथ उत्सवातून वाचन संस्कृती जपण्याचा आणि वाढवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. AI युगातही वाचनाचे महत्त्व अबाधित असल्याचा ठाम संदेश देण्यात आला. उद्या परिसंवाद, कथाकथन आणि बहुभाषिक कवी संमेलन होणार आहे. सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत प्रवेश सर्वांसाठी विनामूल्य आहे. नागरिकांनी, विद्यार्थी आणि ग्रंथप्रेमींनी या ग्रंथ उत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.